आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आज पूर्व विभागातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला सुरुवात करत असताना या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाराया यांचं आज दर्शन घेतलं आणि खंडोबारायाला साकडं टाकलं. या सोलापुरातील जनतेचे विकास करण्यासाठी या सोलापूरच्या सोलापूर शहर उत्तरमधील जे कष्टकरी आहेत, वंचित आहेत, शोषित शोषित आहेत, कामगार वर्ग आहे, सुशिक्षित बेकार आणि विद्यार्थी आहेत आणि सर्वसामान्य नागरिक यांचं जनजीवन सुरळीत करण्यासाठी मला ताकद द्या, मला शक्ती द्या, माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला बळ द्या. सोलापूरच्या मतदारांचं माझ्या पाठीशी आशीर्वाद आहेतच, त्याचबरोबर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा या विचारांचा हा महाराष्ट्र व्हावा, या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेबांच्या विचाराचं सरकार यावं आणि या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करावं, यासाठी मी आज खंडोबारायांना साकडं घातलं. तर तसेच या सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर शहरातील, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातील बहुजनांचा आवाज बुलंद करण्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी रेल्वे इंजन या चिन्हावर समोरील बटनावर सन्मा सोलापुरातील जनतेने या महाराष्ट्रातील जनतेने एकदा विश्वास ठेवावा असं मागणं या खंडोबारायाला मागून आता मी या पद्धतीला सुरू. हा महाराष्ट्र फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा बालेकिल्ला आहे. हा महाराष्ट्र फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा बालेकिल्ला आहे. हा महाराष्ट्र फक्त मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी, मरा हिंदुत्वासाठी जो कोणी लढतो त्यांचा बालेकिल्ला आहे. आणि कुठला बालेकिल्ला हा सोलापुरातील जनता या जे चाळीस वीस वर्ष झालं ह्या लोकप्रतिनिधीला जे निवडून दिलेलं आहे, या यांनी सोलापूरला कसं भकास करण्यासाठी जे जे उद्योग ह्यांनी केलेले आहेत, ह्यांचे जे बगल बच्चे यांना मोठं करण्यासाठी ह्यांनी जे आता आज तक प्रयत्न केले आणि सोलापुरातील तरुणांना सोलापूर शहर जिल्हा सोडून स्थलांतरित व्हायची पाळी यांनी आणली. सोलापुराच्या कामगारांना बरं सोलापूर जिल्हा तर सोडा, सो महाराष्ट्र तर सोडा, आपला महाराष्ट्र राज्य सोडून तेलंगणामध्ये जाण्याची ह्यांनी पाळी आणली. आणि असला हे ह्यांचा कुठला बालेकिल्ला, ह्यांचं काही नाही आहे. हे फक्त बोलाची दही आणि बोला बो बोलाची दही आणि बोलाचा भात आहे आणि बोलाची कढी आहे यांना. आणि ह्यांनी आजपर्यंत जे सोलापूरच्या जनतेला गेली वीस वर्ष ह्यांनी जे गाजर दाखवलेलं आहे, ह्यांची पुंगी या सोलापूर शहर उत्तरमधील जनता वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या वीस तारखेला सोलापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराचा एक शिलेदार आपल्याला मुंबईत पाठवत आहे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा आणि अख्खा महाराष्ट्र बनवत आहे. त्यामुळं मला कुणाचं कुणाचा बालेकिल्ला आणि कुणाचा काही विषय नाही.